नमस्ते फ्रेंड्स, आज आपण सर्वात सोपा घरातीलच साहित्यांमध्ये अगदी कोणालाही बनवता येईल इतका मऊ लुसलुशीत जाळीदार तोंडात जाताच जिभेवर विरघळणारा असा rava cake बनवतोय. खूपच कमी साहित्यामध्ये हा केक बनवून तयार होतो. आयंगर बेकरीसारखाच चवीला लागतो. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि एक शेअर नक्की करा. मुलांच्या आवडीच्या अशा रवा केक रेसिपीला पटकन वेळ न घालवता सुरुवात करूयात. rava cake बनवण्यासाठी इथे आपल्याला एक वाटी जाड रवा इथे मी घेतलेला आहे. आता हा रवा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर एकाच वाटीने सर्व साहित्य मोजायचं आहे. पाव वाटी व्हॅनिला कस्टर्ड पावडर घ्यायची आहे. त्यानंतर एक वाटी साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. त्यानंतर आता इथे आपल्याला एक वाटी दूध घालायचं आहे. अर्धी वाटी मी अगोदर घातला आणि अर्धी वाटी इथे नंतर दूध घातलेलं आहे. दूध आपल्याला गरम वगैरे घालण्याची आवश्यकता नाही आहे. नॉर्मल रूम टेम्परेचरचंच आपल्याला दूध त्याच्यामध्ये घालायचं आहे. अर्धी वाटी तेल घालायचं आहे. कुठलंही कुकिंग ऑइल तुम्ही घालू शकता. आता हे सर्व साहित्य छान एकजीव होण्यासाठी मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचं आहे आणि एका बाउलमध्ये असं काढून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये असं हे सर्व साहित्य फिरवून घेतल्यामुळे मिक्सिंग छान होतं. आता यामध्ये पाव वाटी मिल्क पावडर घालायची आहे. पाव चमचा इथे बेकिंग सोडा घालायचा आहे. एक चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. बेकिंग पावडर घातल्यामुळे केकला जाळीही खूप छान पडते आणि मस्त स्पॉन्जी केक बनून तयार होतो. आता इथे तीन ते चार थेंब व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. व्हॅनिला इसेन्स तुमच्याकडे जर का अवेलेबल नसेल तर त्याऐवजी तुम्ही पाव चमचा वेलची पावडर घातली तरी पण चालेल. पण व्हॅनिला इसेन्समुळे काय होतं ना, अगदी आयंगर बेकरीचा जो स्मेल असतो किंवा जो विकतच्या सारखा जो फ्लेवर असतो तर तो आपल्या केकला येऊन जातो. म्हणून शक्यतो इथे व्हॅनिला इसेन्सचाच वापर करावा. एकाच डायरेक्शनने आपल्याला हे जे सर्व मिक्सिंग आहे ना ते फिरवत जायचं आहे, म्हणजे त्याला फ्लफीनेसपणा खूप छान येतो आणि जे सर्व साहित्य आहेत ना त्याच्यामध्ये हवा देखील भरली जाते. म्हणूनच कुठलाही केक बनवताना ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. ही स्टेप स्किप न करता करायची आहे. त्यानंतर यामध्ये टुटी फ्रुटी घालायची आहे. टुटी फ्रुटी तुमच्याकडे जर का नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे ड्रायफ्रुट्स घातले तरी पण चालेल. पुन्हा एकदा हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे, म्हणजे टुटी फ्रुटी एकाच जागेवर बसणार नाही. केकचं हे जे मिश्रण बनवलेलं आपण ते लगेचच एका भांड्यामध्ये असं ओतून घ्यायचं आहे. भांड्याला तेलाने ग्रीसिंग करून घ्या किंवा मैद्याने गव्हाच्या पिठाने डस्टिंग करून घेतलं तरीही चालेल. किंवा मग मी या आधीच्या व्हिडिओमध्ये बटर पेपर कसा बनवायचा घरच्या घरीच ते देखील केकच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देते, तर तुम्ही जाऊन बघाल. आता मी अगोदरच हा जो पातेला आहे ना केक बनवायचं तर तो अगोदरच मी प्रीहीट करून घेतलेला होता आणि प्रीहीट करून घेतलं ना की केक आपला छान फुलायला लगेचच मदत होते. अर्धा ते पाऊण तासामध्ये मध्ये मध्ये आपल्याला हा केक चेक करत जायचा आहे, टूथपिकच्या काडीने किंवा सुरीच्या मदतीने चेक करायचा आहे. जर का तुम्हाला कच्चा वाटला तर आणखी पाच पाच मिनिटं पुढे शिजवायचा आहे हा केक. मला बरोबर इथे पाऊण तास लागलेला आहे. अगदी स्लो गॅस करून ठेवायचा आहे. आता हा केक आपण डिमोल्ड करूया. तर तुम्ही बघू शकताय अगदी मस्त न चिकटता छान असा केक इथे बनवून तयार झालेला आहे. अगदीच फटाफट खूप जाळीदार आणि स्पॉन्जी असा केक इथे बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला इथे मी स्पॉन्जीनेसपणा जवळून दाखवते, किती मस्त बघू शकताय तुम्ही. आता मी तुम्हाला केक कट देखील करून दाखवते. मुलांना तुम्ही आहे ना हा केक पटकन अगदी झटपट फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्येच घरच्या घरीच बनवून देऊ शकता. अगदीच आवडीने मुलं खातात. बाहेरून केक विकत आणण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरीच मस्त जाळीदार हा केक बनवू शकता. माझ्या मुलांना तर इतका आवडला ना हा केक, मी ह्या आठवड्यामध्ये दोन वेळा केक बनवून झालेला आहे सेम टू सेम. तुम्हीही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर नक्की करा. तुम्हीही असा सर्वात सोपा केक घरी एकदा नक्की बनवा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये तुमचा अनुभव शेअर करायला विसरू नका. आणखीही अशा सोप्या केक रेसिपीज मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर त्या सर्वांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघाल. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच अशाच नवनवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.